श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पौर्णिमा हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी जर पूजा केली तर आपल्याला आपल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. चला तर मग पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आपण जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. भगवान विष्णू प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करतो. या दिवशी भगवान हरींची देखील पूजा केली जाते आणि उपासना केली जाते. या दिवशी भगवान हरीचा उपवास केला जातो. रात्री चंद्र दर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्ध अर्पण करायचे आहे.
आणि नंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राला दुधाचे अर्घ देताना त्यात थोडी खडीसाखर आणि तांदूळ टाका. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा नदीत आंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आणि उपवास केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि लक्ष्मी मातेचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा करू शकतो. सत्यनारायण कथेचा पाठ आणि पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात कायमची वास करते. पौर्णिमा वर्षामध्ये एकूण बारा असतात. जर आपण बाराही पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली आणि त्याचे पठण केले तर जर आपल्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा सदैव टिकून राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही शिरा बनवू शकता किंवा खीरही बनवू शकता. तिला तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते. असे म्हटले जाते की सकाळी आंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि आपल्या सर्व इच्छा मातेपुढे बोलून दाखवायच्या आहेत की आमचे सर्व संकट दूर कर, तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे. माता लक्ष्मीला असं म्हणून आपल्या घरी आमंत्रित करायचे आहे. चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ही खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्यात खिरीत पडल्यावर तिचा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळी ग्रहण करू शकतात. याने घरातील धनाच्या आगमनाचे मार्ग मोकळे होतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजा आंब्याच्या पानाचे तोरण लावा. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते.
त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि माता लक्ष्मी स्थिर राहते. पौर्णिमेच्या दिवशी कपूर होम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावर सात कपुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाका. तो नारळ घेऊन त्यातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कपूर होम करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अशा प्रकारे तुम्ही पौर्णिमेला हा उपाय करू शकता. यामुळे घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपले सर्व संकटे दूर होतील. भगवान विष्णू, माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न राहतील. प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय करून पहा, नक्कीच याने तुम्हाला फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.